नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक गोलंदाज कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वाघोबाशी झुंज. या कथेचा पुढील भाग चौथा. प्रतिभेनं भिंतीवरून पलीकडच्या बाजूला उडी घेतल्यानंतर ती धावत घराकडे निघाली. तिचं बरंचसं आयुष्य खुल्या हवेत गेल्यामुळे ती वेगानं धावू शकत होती. अर्थातच गोलंदाजाबरोबर धावताना मात्र तिची त्रेधा तिरपीट उडाली होती. तिनं धावायला सुरुवात करताना आपल्या मनगटावरील घड्याळाच्या काट्यांकडे बघितलं. 11 वाजायला 5 मिनिटं होती. एक तास थांबण्याबद्दल तिला गोलंदाजानं 5 मिनिटांपूर्वी सूचना दिली होती आणि ती 12 वाजायला 10 मिनिटं असेपर्यंत डॉक्टर खुळेंकडे जाऊ शकत नव्हती. तेवढ्या अवधीत त्या शिकारी कुत्र्यांच्या आठवणीने तिच्या अंगावर शहारे आले. जगदीश भूता आणि त्याचं त्या उंच भिंतीपलीकडील घर यात काहीतरी भयानकता भरून राहिली आहे यात शंका नव्हती. नाहीतर गोलंदाजही इतक्या थराला गेला नसता आणि भूतानेही त्यांना अडवण्यासाठी इतका प्रयत्न केला नसता. या प्रकाराचा अर्थ लावण्यासाठी तिनं आपलं डोकं खाजवलं, पण तिला काही सुचेना. कालिदास त्या रात्री काही हेतूनच त्या लक्षाधीशाच्या घरी शिरला होता. भूतानं तिला लग्नाची मागणी घातली यासाठी काही तो तिथे आला नव्हता. भूतानं आपलं पिस्तूल बाहेर काढलं होतं, त्यामुळे गोलंदाजानं आपला सुरा बाहेर काढला होता आणि शेवटी तो जड पुतळा त्यांच्या डोक्यावर मारला होता. भूताच्या घरात सशस्त्र गुंड होते आणि शिकारी कुत्रे होते. गोलंदाज कोणीही असो, पण त्यानं तिला अपाय केला नव्हता. तो तिच्याशी मित्रत्वाने वागला होता. इतकंच नव्हे तर स्वतःचा धोका पत्करून त्यानं तिची संकटातून मुक्तता केली होती. कोणाच्याही नजरेस न पडता हळू घरात शिरावे असा तिचा बेत होता, पण तिला पुढल्या फाटकाजवळच उभी असलेली अंजनीबाई दिसली. अरे प्रतिभे, मी बरीच गडबड ऐकली आणि बाहेर आले. काय झालंय तुला माहिती आहे का? थोडी भानगड झाली खरी, प्रतिभा म्हणाली. तिला ऐनवेळी दुसरं काही सुचलं नाही. पण घरात गेल्यानंतर अंजनीबाई तिच्याकडे पाहतच राहिली. गोलंदाजाबरोबर धावताना काटेरी झुडपामुळे तिचे कपडे फाटले होते, धुळीने माखले होते, हातापायावर ओरखडे उमटले होते आणि तिचे केस विस्कळीत झाले होते. तूही त्या भानगडीत सापडली होतीस तर? अंजनीबाईंनी विचारले. मला आत्ताच सांगता येणार नाही, प्रतिभा थकलेल्या स्वरात म्हणाली. मला विचार केला पाहिजे. अंजनीबाई तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, जर जगदीश भूताने तुझ्याबरोबर लगळपणा केला असेल तर?
नाही नाही, तसं काही नाही, मी ठीक आहे, ती म्हणाली. पण मला एक मिनिटभर जरा शांत राहू दे. अंजनीबाई प्रथम घाबरली होती आणि आता ती बोचकळ्यात पडली, पण ती काही बोलली नाही. आपण काय बहाणा करावा याचा प्रतिभा विचार करत होती. अंजनीबाई एखाद्या नामांकित वकिलाप्रमाणे उलटसुलट प्रश्न विचारण्यात पटाईत होती हे तिला माहीत होतं. पण एक तास झाल्याशिवाय कोणालाही काही सांगायचं नाही असा गोलंदाजाचा हुकूम होता आणि तिनं तो पाळण्याचा निश्चय केला. ते असे झाले, तिनं शेवटी बोलायला सुरुवात केली. रात्री भोजनानंतर कोणालाही काही न सांगता भेटायला यावे अशा अर्थाची एक चिठ्ठी दुपारी भूतानं मला पाठवली होती. काम अतिशय महत्वाचे आहे असं त्यानं लिहिलं होतं. त्यामुळे मी तिथे गेले. इकडच्या तिकडच्या गोष्टी केल्यानंतर कित्येक वर्ष आपली जागा त्याच्याकडे गहाण आहे आणि तू त्याचं बरंच कर्ज घेतलेलं आहेस असं त्यानं मला सांगितलं आणि ती जागा आपण ताब्यात घेणार आहे असं तो म्हणाला. पण तू त्याचं कर्ज घेतलंस ही गोष्ट खरी आहे का? हो, खरी आहे, अंजनीबाई म्हणाली. तुला तसं करण्याचं कारण काय? प्रतिभेनं आश्चर्याने विचारलं. बाबांनी इतके पैसे मागे ठेवले असताना. हो, तरी मला कर्ज काढावं लागलं. गेली 6 वर्ष धमक्या देऊन मला लुबाडण्यात येत आहे, अंजनीबाई म्हणाली. हा, कोण लुबाडत आहे? त्याच्याशी तुला काही कर्तव्य नाही. तू तुझी हकीकत सांग. असे जर तुझे म्हणणे असेल तर मीही माझ्या इच्छेप्रमाणे तुला सांगेन, प्रतिभा रागाने म्हणाली. 6 वर्षापूर्वी तुझ्या ताब्यात जे पैसे देण्यात आले होते त्याचं काय झालं हे तू मला सांगितलं पाहिजेस. मला येथे येऊन 3 वर्ष झाली, पण त्यापूर्वी मला शाळेच्या वसतिगृहातच डांबून तू एकटी दूरदूरचे प्रवास करत होते. पुरे झाला, कठोर स्वरात अंजनीबाई म्हणाली. जर ती घाबरली असती किंवा रडू लागली असती तर प्रतिभेनं तिचं समाधान केलं असतं. पण अंजनीबाईचा स्वभाव मानी आणि हट्टी होता. त्यामुळे आपल्याला पश्चाताप झाला असं दाखवण्यास ती तयार नव्हती. त्यामुळे त्या दोघींची बरीच खडाजंगी झाली. पण तेवढ्यात दारावरील घंटेचा आवाज झाला. अंजनीबाई पूर्ववत मुद्रा धारण करून दार उघडण्यासाठी धावली आणि एका क्षणात दणकेबाज पेहराव करणारा जयवंतराय दिवाणखान्यात आला. तुझ्या कपड्यात पक्ष्यांनी घरटी केलीत की काय? त्यानं प्रतिभेकडे पाहत विचारलं. असं दिसतंय ना? तिनं वरकरणी हसून विचारलं. मावशीने मला पाहिलं तेव्हा तर ते बेशुद्धच होणार होती. आ, काय म्हणालात? तो म्हणाला. पक्ष्यांच्या अंड्यांचं काय झालं ते मला सांग. आधी तुम्ही यावेळेला कसे काय आलात इथे ते सांगा. म्हणजे तुम्ही ऐकलं नाहीत? जगदीश भूताचं घर आमच्या शेजारी आहे, तुम्हाला माहीत आहे. तिथं बरीच गडबड चालली आहे. भूताचे नोकर ओरडत आहेत, कुत्रे भुंकत आहेत. म्हणून मी माहिती मिळवण्यासाठी बाहेर पडलो आणि प्रथम तुमच्याकडे आलो. प्रतिभेनं आपल्या घड्याळाकडे पाहिलं. 11:20 झाली होती. आणखी अर्धा तास ती खुळेंकडे जाऊ शकत नव्हती. पण गोलंदाजाने खुळेंचे नाव का घ्यावे हे तिला समजत नव्हते.
जशवंतरायची बडबड चालू होती. या किराणा मालाच्या व्यापाऱ्याबद्दल मला नेहमी तिरस्कार वाटतो, तो म्हणाला. तुम्ही तिथं गेल्यामुळे तुमची तशी दुर्दशा झाली नाही ना? काय म्हणालात? मी तिथे गेले नव्हते. मी किनाऱ्यावर गेले असताना अंधारामुळे खडकांवरून पाय घसरून मी खाली पडले. आणि त्यावेळी तुमच्यावर कोणी वेड्याने हल्ला केला की काय? अहो, अर्थातच नाही. पण तुमच्या काकांना बरीच चिंता वाटली असणार. मुळीच नाही. सारं जग कोसळून पडलं तरी आमच्या काकांना मुळीच चिंता वाटणार नाही, तो म्हणाला. यावेळी अंजनीबाईनं त्या संभाषणात भाग घेतला आणि बऱ्याच मेहनतीनं तिनं त्या बडबड्या तरुणाला तिथून बाहेर काढलं. तू त्याला आज फार कठोर वागणूक दिलीस, प्रतिभा म्हणाली. मला तो मूर्ख आवडत नाही, अंजनीबाई म्हणाली. तू खडकावरून पाय घसरून पडलीस ही थाप त्या बावळ्याला खरी वाटली म्हणून ठीक आहे. त्याला जर काही अक्कल असती तर उद्या सारे गाव तुझ्याबद्दल बोलू लागले असते. काय घडलं ते मला आता नीट सांग. प्रतिभेनं पुन्हा घड्याळाकडे पाहिलं. 11:30 वाजले होते. वेळ अगदी हळूहळू पुढे सरकत होती. भूता मला म्हणाला, तुला थांबवण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे मी त्याच्याबरोबर लग्न करावं. असं म्हणाला तो? पाजी माणूस आहे तो. तू त्याला काय सांगितलंस मग? अंजनीबाईने कठोर स्वरात विचारलं. तिला गोलंदाजाची आठवण झाली होती. ती म्हणाली, काय म्हणावं ते मला आधी समजलंच नाही. आणि नंतर त्यानं तुझ्याशी लगट केली की काय? नाही नाही, तसं काही नाही. अगं मग तुझी अवस्था ही कोणी केली अशी? ते जाऊ दे, तू भूताचं कर्ज का घेतलंस ते मला सांग. सांगण्यासारखं विशेष काही नाही. जेव्हा भूता या गावात राहायला आला तेव्हा त्याच्याकडे कोणी जात नव्हतं. एके दिवशी तो माझ्याकडे आला. वाड्यातल्या मंडळींचे गावकऱ्यांवर वजन असावे अशी त्याची कल्पना असावी. मी पैशाच्या विवंचनेत होते हे त्याला माहीत होतं. माहिती त्यानं कशी मिळवली याची मला कल्पना नाही. मी जर गावात त्याचं बस्तान बसवण्यास मदत केली तर आपण कर्जाऊ पैसे देऊ असं तो म्हणाला. आणि तेव्हापासून सुरुवात झाली. पण तू माझे पैसे उधळलेस, त्याबद्दल तू मला काही सांगितलं पण नाहीस, प्रतिभा म्हणाली. त्यात सांगण्यासारखं काही नव्हतं. ठीक आहे, तू पैसे तर घालवलेस आणि जे काही शिल्लक आहे तेही यापुढे जाण्याच्या बेतात आहे. तेव्हा तू आता काय करण्याचं ठरवलंयस? तू ते माझ्यावर सोपव, अंजनीबाई म्हणाली. त्यानंतर दोघी काही बोलल्या नाहीत. प्रतिभा आपल्या घड्याळाकडे बघत होती. अद्यापही 15 मिनिटं शिल्लक होते. तू एकसारखी त्या घड्याळाकडे काय बघतेस? अंजनीबाईने विचारलं. वेळ पाहण्यासाठी. अगं पण मग सारखी घड्याळाकडे नजर ठेवण्याचं कारण काय? तुला त्याच्याशी काय करायचंय? प्रतिभा रागाने म्हणाली, मी तुला उद्या सकाळी भेटेन.
ती आपल्या झोपण्याच्या खोलीत गेली आणि तिथे फेऱ्या घालू लागली. तेथल्या एका उघड्या खिडकीतून तिला भूताच्या घराच्या बाजूला काही गडबड दिसली नाही. दुसऱ्या बाजूस खिडकीतून डॉक्टर खुळेंच्या घराची आकृती दिसत होती. त्या घराच्या तळमजल्यांवर दिव्यांचा प्रकाश पडलेला दिसत होता. डॉक्टर अद्यापही झोपलेले दिसत नव्हते. डॉक्टरांकडे जावे आणि गप्पा गोष्टी करण्यात उरलेला वेळ घालवावा असं तिला वाटलं. गोलंदाज जर त्याआधी आला, ती घरात नाही असं त्याला समजलं तर तो सरळ डॉक्टरांकडे येईल अशी तिची खात्री होती. ती घुटमळली. डॉक्टरांची आणि तिची फारच थोडी ओळख होती. त्याच्याकडे अशा रात्रीच्या वेळी जाणं योग्य दिसेल का याचा ती विचार करत होते. इतक्यात तळमजल्यावरील खिडक्या बंद करण्याचा आवाज तिने ऐकला. अंजनीबाई झोपण्यापूर्वी घराचा बंदोबस्त करत होती. ती त्वरेने आपल्या खोलीतून बाहेर पडली आणि पावलं न वाजवता तिनं पुढलं दार गाठलं. रात्रीच्या गार हवेत तिला जरा बरं वाटलं. ती निश्चयी पावलं टाकत डॉक्टरांच्या घराकडे गेली. तिनं घरावरील घंटी वाजवताच खुद्द डॉक्टरांनी ते दार उघडलं तेव्हा त्यांच्या घरात कोणी नोकर नाही हे तिला आठवलं. तिला पाहून डॉक्टरांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हा कोण प्रतिभाताई, तुम्हाला त्रास होतोय का? तिने हसून सांगितलं, मला अगदी एकलकोंड्यासारखं आणि कंटाळवाणं वाटलं म्हणून मी म्हटलं डॉक्टरांकडे जावं. त्यांना आवडलं तर त्यांच्याबरोबर काहीतरी गप्पा गोष्टी करत बसता येईल. आपण दार अडवून तिला अंधारात बाहेर उभं केलं हे त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं. ते लगबगीने बाहेर आले आणि म्हणाले, मी हा माझा बहुमान समजतो, पण मी घरात एकटाच आहे बरं का. डॉक्टरांबद्दल कोणी भलताच संशय घेत नाहीत, ती म्हणाली. शिवाय मी चांगल्या प्रकारे वागण्याचं वचन देते. त्यानं तिला बैठकीच्या खोलीकडे नेलं, पण ते बावरले दिसले. एका डॉक्टरानं असं बावरावं याचं तिला नवल वाटलं. त्यांनी तिला आराम खुर्चीवर बसवलं तेव्हा त्यांच्या टेबलवर अनेक नकाशे पडलेले दिसून आले. डॉक्टर, तुमचं कालिदासाबद्दल काय मत आहे? तिच्या तोंडातून प्रश्न निघाला. कालिदास? मी इतक्यात त्याच्याबद्दल काही मत देऊ शकणार नाही. आजच त्याची माझी पहिली भेट झाली, पण बोलायला चांगले दुरुस्त दिसतायत. पण तुम्ही चहा घेणार की सरबत? त्यांनी विचारलं. मला काही नको, पण कालिदासावर काही संकट ओढवणार असं तुम्हाला वाटतं का? त्यांनी तिच्याकडे रोखून बघितलं आणि विचारलं, प्रतिभाताई, तुम्ही हा प्रश्न का विचारलात? नाही, तेच त्याबद्दल नेहमी बोलत असतात ना? होय, बोलत असतात, खुळे विचार करत म्हणाले. पण प्रतिभाताई, कालिदासाबद्दल तुम्ही चौकशी का करावी? ते तुमचे कोणी खास मित्र आहेत का? माझी आणि त्यांची अगदी अलीकडची ओळख आहे, पण मला कबूल केलं पाहिजे की ते मला फार आवडतात. माफ करा, पण तुमचं त्याच्यावर प्रेम जडलं की काय? त्यांनी विचारलं आणि ती लाजली. तसं असेल तर तुम्ही तुमचं वजन खर्च करून त्यांना त्यांच्या मूर्खपणापासून प्रवृत्त करावे. तर मग ते संकटात आहेत? तिने विचारलं.
उसासं सोडून ते म्हणाले, ते संकट त्यांनी स्वतः निर्माण केलेलं आहे. कालिदास हा स्वेच्छेने एक धोकेबाज डाव खेळत आहे. मला यापेक्षा जास्त काही सांगता येणार नाही. कदाचित तुम्हाला त्याच्याकडून जास्ती माहिती मिळू शकेल. प्रतिभेनं आपल्या घड्याळाकडे पाहिलं. तिथे आल्यापासून घड्याळाकडे पाहण्याची तिची ही 20वी खेप होती. गोलंदाजाने तिला दिलेली मुदत पूर्ण होण्यास आता 6 मिनिटाचा अवकाश होता.